बारामती तालुक्यातल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि निर्णायक टप्प्यावर आली आहे, कारण अवघे 3 दिवस उरलेले आहेत मतदानासाठी आणि अशातच वेगवेगळे ट्विस्ट जे आहे ते पाहायला मिळत आहेत. काल रात्री पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची मुख्य शाखा जी आहे ती रात्री उशिरापर्यंत उघडी होती. त्यामुळे आरोप केला जातोय की निलकंठेश्वर पॅनलच्या वतीनं अर्थात अजितदादांच्या वतीनं सभासदांना पैसे वाटले जात आहेत. आपल्यासोबत युगेंद्र दादा आहेत, दादांशी आपण बोलणार आहोत. दादा, काय वाटतंय, काल रात्री PDC बँकेची मुख्य शाखा उघडी होती, काय माहिती मिळाली तुम्हाला, काय झालंय तिकडे नेमकं?
नाही, आता काल रात्री आमचे पण काही कार्यकर्ते तिकडे होते. जे दुसरं पॅनल आहे किटली, त्यांचे पण तिथं काही कार्यकर्ते होते आणि काही व्हिडिओ फोटो वगैरे आमच्याकडे आले. रात्री 11:30 वाजता बँक उघडी होती, हा फॅक्ट आहे. आणि बँकेत सगळे माळेगावचे सभासद आहेत, त्यांची तिथं यादी पण सापडली. आणि जे आपले सहकारी संस्था आहेत बारामतीतले, ते सहकारी संस्थांचे पण यादी आणि कामं कुणाला कुठली कामं वाटून दिली, हे सगळे पेपर तिथं काल बँकेत सापडले.
पैसे वाटपाचा आरोप केला जातोय चंद्रराव तावरे, रंजन तावरेंकडून. तुमचं देखील पॅनल आहे, तुमच्याकडून काही तशी तक्रार केली निवडणूक आयोगाकडे किंवा काय?
आता बँक उघडी होती का? उघडी होती. 11:30 वाजता उशिरा उघडी होती का? होती. बँकिंग आवर्स आपण म्हणतो 9 ते 5 किंवा 9 ते 4 काही बँकांमध्ये. 11:30ला एवढ्या उशिरा बँक सगळे झोपल्यानंतर उघडं ठेवायचं काय कारण आहे? म्हणजे इथं लोकांचा संशय तिथं वाढू शकतो. पण आता ह्यांनी पैसे वाटायचा आरोप, त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही, कारण तसा काही पुरावा कुठं कुणालाच सापडलेला नाहीये. आणि जर पुरावा नसेल तर मग कुणावर आरोप करणं हे मला तरी चुकीचं वाटतं. त्याच्यामुळे मी तसं आज तरी म्हणू शकत नाही.
पण पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच टार्गेट होते. लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील रोहित दादांनी काही फोटो आणि व्हिडिओ शेअर केले होते माध्यमांमध्ये. आता देखील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा नेमकं काय गणित आहे, काय कनेक्शन आहे?
नाही, काही मलाही माहिती नाही. पण लोकसभेला पण बँक रात्री उशिरा उघडी होती, विधानसभेला बँक रात्री उशिरा पर्यंत उघडी होती. एखाद्या वेळेस त्यांचं लोड वाढला असेल, काही जास्त कामं असतील, त्याच्यामुळं.
पण निवडणुकांच्या काळामध्येच लोड वाढायचं काय कारण?
<laughs> मला पण माहिती नाही. ते तुम्हाला सगळ्या बँकेच्या अधिकाऱ्यांना विचारावं लागेल की एवढं काय काम होतं की रात्री 11:30-12 वाजेपर्यंत तुम्हाला शाखा उघडी ठेवावी लागते.
दादा, तुम्ही प्रचारामध्ये फिरतात. पवार साहेबांनी काल उल्लेख केला की या निवडणुकीमध्ये दहशतीचं वातावरण केलं जाईल, यंत्रणांचा वापर केला जाईल. खरंच तुम्हाला या सगळ्या घटनांवरून वाटतंय का की यंत्रणांचा वापर सुरू झालाय?
100% सुरू झालंच आहे. आणि काल ती यादी सापडली ना बँकेत, सगळे जे संस्था आहेत, संस्थेची नावं, मग तिथं कुठले अधिकारी आहेत, कुठल्या अधिकाऱ्यांवर कुठली जबाबदारी दिली आहे, हे सगळं काल तिथं सापडलंय. आणि ते शेवटी वापर करतायत ते आपल्या सगळ्यांच्या समोर आले.
दादा, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपर्यंत पोहोचतात आणि आता उद्या शेवटचा प्रचाराची सुरू सांगता होणार आहे.
सांगता सर्व.
पवार साहेब किंवा सुप्रियाताईंच्या सभा आहेत का उद्या? काय नेमके चित्र पाहायला मिळेल?
त्यांच्या सभा तिथं नक्की असतील, पण साहेब येतील की नाही ते त्यांना आज विचारावं लागेल. कारण कधीच साहेबांनी हा इथं लक्ष घातलं नव्हतं, कधीच नाही. आता लक्ष घालतील असं मला वाटत नाही, कारण शेवटी हा शेतकऱ्यांचा पॅनल आहे, शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये राजकारण आणणं हे चुकीचं आहे. हे नेहमी पवार साहेबांचं मत राहिलेलं आहे. त्याच्यामुळं ते येतील की नाही ते आपल्याला आज संध्याकाळपर्यंत कळेल, पण आम्ही सगळे तिथं असणार आहे.
दादा, विधानसभा निवडणुकीपासून तुम्ही प्रचंड सक्रिय झालेला आहात. मध्ये देखील विधानसभेला जास्त ऍक्टिव्ह, पण पुराच्या वेळी ज्यावेळी लोकांना घरात पाणी शिरलं त्यावेळी देखील तुम्ही सक्रिय होतात.
लोकसभेपासून. हो.
सातत्याने तुमची कनेक्टिव्हिटी लोकांशी सुरू आहे. काय वाटतंय विधानसभेनंतर आता कारखान्यांच्या निवडणुका आहेत, विधानसभेनंतर आता पुन्हा पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायती, पुन्हा सक्रिय राहणार आहात तुम्ही कायम आणि काय लोकांना मेसेज देणार आहात या माध्यमातून?
काय आपण 80% समाजकारण, 20% राजकारण आपण करतो, करत आलोय. आज आता मी एका पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी सतत लोकांमध्ये असतो, त्यांच्या सुखदुःखात असतो, त्यांचे जे काय अडचणी असतील, जे काही प्रश्न असतील, आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जर पक्षाला माझी गरज कुठं वाटली तर एक कार्यकर्ता म्हणून मी नक्की काम करत राहील.
आज लोकांपर्यंत जाताना काय कुठले मुद्दे घेऊन जात आहेत? कारण दोन्हीकडं, एकीकडे अजितदादांचं निलकंठेश्वर पॅनल आहे, ते प्रस्थापित आहेत, यंत्रणांचा वापर करतात. दुसरीकडे चंद्रराव तावरे देखील तेवढे सक्रिय आहेत, रंजन कुमार तावरे सक्रिय आहेत. आपले पॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदाच निवडणुकीत उतरवलं, कशा पद्धतीने भूमिका पोहोचवत आहे लोकांपर्यंत?
आपण पहिल्यांदा आपलं पॅनल उभं केलंय, पण जे बाकीचे दोन पॅनल आहेत ते कधी ना कधीतरी ह्याच्या आधी पवार साहेबांसाठीच तिथं पॅनल उभे करत होते किंवा पवार साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली ते तिथं काम करत होते. आता काही कारणामुळे ते पवार साहेबांना सोडून गेले.
पण साहेबांना वाटलं की सामान्य सभासदांसाठी एक पॅनल आपण उभं करावं, त्याच्यामुळं आपण हे पॅनल उभं केलं, बळीराजा सहकार बचाव पॅनल. कारण जे सामान्य सभासद आहेत, 2 एकर वाले शेतकरी असतील, 3 एकरवाले असतील, त्यांचं पण तिथं प्रतिनिधित्व झालं पाहिजे या विचाराचे साहेब आहेत, मी आहे. आणि आता हे दोन्ही पॅनल जे आहे, मी तुमच्याच माध्यमातून बघतोय की ते एकमेकांवर भरपूर आरोप करतायत. दोघांची तिथं सत्ता होती आणि आता पवार साहेब आपल्या सोबत आहेत, त्यांच्या अनुभवाचा फायदा, त्यांचं मार्गदर्शन आपल्याकडं असणार आहे. एकदा आम्हाला संधी देऊन बघा, आम्ही जास्त चांगलं काम करून दाखवू, पण एक संधी दिली पाहिजे. नवीन पिढीला पण संधी दिली पाहिजे. दर 3-4 वर्षाला कुठल्याही क्षेत्रात तंत्रज्ञान बदलत असतं आणि बदलत्या काळासोबत आपण पण पुढे गेलं पाहिजे, भविष्याकडे आपण बघितलं पाहिजे. आणि आम्हाला कुणावर आरोप करायचे नाहीयेत, आम्हाला कुणाबद्दल काय वाईट तिथं बोलायचं नाहीये, पण आपण सभासदांसाठी काय करू शकतो किंवा कारखान्यासाठी काय करू शकतो हेच मुद्दे घेऊन आम्ही तिथं पुढे चाललोय. एक पॉझिटिव्ह प्रचार करायचा आमचा प्रयत्न आहे. पहिला मुद्दा म्हणजे जास्तीत जास्त भाव आपल्या ऊसाला तिथं मिळाला पाहिजे. एका वर्षासाठी नाही, पण सलग 5 वर्षासाठी सगळ्यात जास्त भाव आपण सभासदांना दिला पाहिजे. दुसरं म्हणजे सामान्य सभासदांची मुलं तिथं कामाला लागली पाहिजे. आज काही लोक म्हणतात बारामतीमध्ये की ज्यांना गरज पण नाहीये अशी मुलं तिथं कामाला लावली, पण होतकरू गरीब घरातली मुलं जर त्यांच्यामध्ये टॅलेंट असेल, कष्ट करायची तयारी असेल, तर मग त्यांना संधी दिली पाहिजे. ह्या मताचा मी आहे. कारखान्यामध्ये साखरेची क्वालिटी कशी सुधारता येईल, उतारा कसा वाढवता येईल, नवीन काय काय प्रकल्प आपल्याला कसे आणता येतील, 4 पैसे जास्त सभासदांना कसे देता येतील, हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही सभासदांकडे पुढे जातोय.
कितपत खात्री वाटते 22 तारखेला मतदान होणार आहे, 24 तारखेला निकाल लागणार आहे, किती खात्री आहे तुम्हाला, उमेदवार किती निवडून येतील?
100% आपले मेजॉरिटी तिथं उमेदवार निवडून येतील. कारण शेवटी सभासदांना माहिती आहे की हा कारखाना साहेबांचा कारखाना म्हणून ओळखला जातो. साहेब स्वतः सभासद आहेत. या सहकार चळवळीत पवार साहेब अनेक दशकांपासून काम करत आलेत. जे काय आज योगदान पवार साहेबांचं आहे माळेगाव कारखान्यासाठी, मग कोजेन असेल, डिस्टिलरी असेल, बायोगॅस असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, सगळं हे पवार साहेबांच्या प्रयत्नातून, कष्टातून ते तिथं उभं झालंय. हे सभासदांना चांगलं माहिती आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करीन की जेव्हा तुम्ही येणाऱ्या 22 तारखेला तिथं मतदान केंद्रात जाल तेव्हा पवार साहेबांना तुम्ही डोळ्यासमोर ठेवा. आपलं चिन्ह आहे तुतारी. क्रॉस वोटिंग करू नका, कारण छत्रपतीचं जे आता इलेक्शन झालं कारखान्याचं, तिथं 4000 मतं बाद झाली क्रॉस वोटिंगमुळे. पॅनल टू पॅनल मतदान करा आणि आपलं चिन्ह आहे तुतारी, आपल्या चिन्हासमोर शिक्का मारून आपल्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने तिथं निवडून द्या.
खूप खूप धन्यवाद. हे होते युगेंद्र पवार. तुम्ही सांगितलेलं आहे की ज्यावेळी मतदान केंद्रावर जाल त्यावेळी पवार साहेबांचा चेहरा आठवा आणि मतदान करा. अर्थात युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली जे बळीराजा सहकार बचाव पॅनल आहे या निवडणुकीमध्ये कितपत यशस्वी होतं आणि किंग मेकर ठरतं का हे पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.